या मतदाराचं नाव माहीत नाहीये, वय देखील माहीत नाहीये, या मतदाराला काय झालं हे देखील माहीत नाहीये. पण या मतदाराचा उत्साह सांगितला तर तुम्ही देखील अचंबित व्हाल. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातील वांद्रे पूर्व परिसरातील नवजीवन विद्या मंदिर या मतदान केंद्रावर हे आजोबा मतदानासाठी आले होते. ते आले, मतदानासाठी आत गेले, पण तिथे गेल्यावर लक्षात आलं की त्यांनी ओळखपत्रच आणलेलं नाहीये. त्यांना बोलताही येत नव्हतं, त्यांच्यासोबत देखील कोणी आलेलं नव्हतं. त्यामुळे ते राहतात कुठे याची देखील अनेकांना माहिती मिळाली नाही. व्हीलचेअरवर बसून ते केवळ खाणाखुणा करत होते. असं वाटलं की ते आता घरी जातील आणि पुन्हा काही मतदानाला येऊ शकत नाहीयेत. पण थोड्या वेळानंतर तेच आजोबा पुन्हा एकदा मतदान केंद्रावर दिसले. या अवस्थेत रस्त्याने येत असताना एका व्यक्तीने त्यांना बाईकने मतदान केंद्रावर आणून सोडलं. तेव्हा ते ओळखपत्र सोबत घेऊन आले आणि त्यांनी अखेर मतदान देखील केलं. आजारी असताना व्यवस्थित उभंही राहता येत नसताना या अवस्थेत हे आजोबा मतदानासाठी मतदान केंद्रावर आले होते. अनेक जण त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत देखील होते. ते दुसऱ्यांदा जेव्हा मतदान केंद्रावर आले तेव्हा तर सर्वांनाच आश्चर्य वाटलं होतं. त्यांचं नाव माहीत नाही, ते कुठे राहतात हे देखील माहीत नव्हतं, त्यांना बोलताही येत नव्हतं, पण त्यांनी मतदान केंद्रावर येऊन हेच दाखवून दिलं की आपणच खरे मतदार आहोत. मुंबईत मतदानाचा आकडा हा कमी दिसतोय. अनेक मतदान केंद्रावर उत्साह पाहायला देखील मिळतोय, तर अनेक ठिकाणी तुरळक प्रमाणात मतदान होत आहे. उन्हाचा तडाखा, गैरसोय अशा अनेक कारणांमुळे मतदारांना त्रास देखील होतोय, पण तरी देखील वयोवृद्ध मतदार हा सकाळच्या वेळी मतदानासाठी आलेला पाहायला मिळाला. आता मुंबईत कोण बाजी मारतं, किती टक्के मतदान होतं, मुंबईत मतदारांचा उत्साह कसा दिसतो ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण या आजोबांची मात्र आज दिवसभरात चांगली चर्चा झाली आहे. या आजोबांविषयी, या मतदारांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.